करवीर तालुक्यातील उचगाव इथून न्यू पॉलिटेक्निककडे जाणाऱ्या रस्त्याच्या ओढ्यावर असणारा लोखंडी संरक्षक कठडा तुटलाय. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. संरक्षक कठडा बांधावा अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा उचगाव ग्रामस्थांनी दिलाय. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गापासून न्यू पॉलिटेक्निककडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठा गाव ओढा आहे. या ओढ्यावर पूल बांधला असून पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षक लोखंडी चॅनेल उभे केले होते, पण सध्या पुलाच्या दोन्ही बाजूचे लोखंडी चॅनेल पूर्णपणे तुटले आहेत. या रस्त्यावरून कॉलेजकडे जाणाऱ्या तसंच नागरी वसाहतीसह शेतीकडे जाणाऱ्या वाहनांची संख्या लक्षणीय आहे. रात्री अपरात्री ही वाहतूक सुरू असते, त्यामुळे या पुलावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांचा जीव धोक्यात आहे. सध्या या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू असून पुलाची उंची आणि रुंदी वाढवण्याबरोबरच पूर्ण संरक्षण करण्याची गरज आहे. याकडे ग्रामपंचायतीबरोबरच लोकप्रतिनिधींनीही दुर्लक्ष केलंय. त्यामुळे या परिसरातून वाहतूक करणाऱ्या नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये.